हो हो महत्वाचं आहे, मान्य आहे मला.
या विषयावर चौतीस वर्षे त्या कार्यकर्त्यांनी काट्या खाल्ल्या, लाट्या खाल्ल्या आणि म्हणून तो प्रश्न अतिशय महत्वाचा आहे.
हो हो या महत्वाचं आहे, नाही नाकारतं कोण आहे?
चोवीस हजार विद्यार्थी बार्टीला जर रिस्पॉन्स देत असतील तर वर्गीकरण झालं तर ती चोवीस हजार मुलं नोकरीमध्ये जाणार आहे.
हो या होय महत्वाचं आहे, मी कोण नाकारत आहे? ठीक आहे ठीक आहे, चालेल चालेल, आपण बोलू आपण बोलू आपण चालेल चालेल बसा
हा महत्वाचा मुद्दा आहे. माझ्या भाऊच्या नावानं सामाजिक न्यायाचं बजेट इतर खर्च केला जातं.
चालेल,
बार्टीने कधी संमेलनं घेतली नाही.
चला ठीक आहे, जास्त अधिक वेळ मी घेत नाही.
बार्टीच का साहित्य संमेलन घेत आहे? हा प्रश्न आहे.
बसा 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 बसा. माझं माझं म्हणणं एवढंच आहे, हाही प्रश्न आपण शासन स्तरावर
तुम्ही अतिशय एक मोठे माणसं आहात. तुमचा प्रश्न वाडेकर साहेबांनी सांगितलेला आहे प्रस्ताविकामध्ये.
बस.
तुम्ही देवेंद्र फडणवीसला फोन करा.
आम्ही तुमच्याकडे बोलत नाही ना तुम्ही. आरक्षण वर्गीकरण झालंच पाहिजे. आरक्षण वर्गीकरण हक्काचं नाही कोणाच्या बापाचं. लोक स्वराज्य आंदोलनाचं, लोक स्वराज्य आंदोलनाचं, लोक स्वराज्य आंदोलनाचं आरक्षण वर्गीकरण झालंच पाहिजे.
मला वाटतंय की
धिक्कार असो, धिक्कार असो.
भूषण गव्यावर डोळा मारणाऱ्या धर्मांध शक्तीचा धिक्कार असो.
तर ठीक आहे, मला एवढंच सांगायचं आहे की यातून जे प्रश्न आहेत त्या प्रश्नाला न्याय मिळाला पाहिजे, या प्रश्नाला मार्ग काढता आला पाहिजे. आणि शेवटी मी जाता जाता एवढंच सांगेन की आजच्या या साहित्य संमेलनाच्या माध्यमातून या साहित्य संमेलनाच्या माध्यमातून हे प्रश्न मार्गी लागावे ही माझी भूमिका आहे. आणि अधिक वेळ न घेता संयोजकांचे, बार्टीचे मनपूर्वक आभार मानतो. त्यामुळे अधिक वेळ न घेता आपल्या सर्वांचं मी मनपूर्वक या साहित्य संमेलनामध्ये स्वागत करतो. संयोजकांनी या ठिकाणी बोलण्याची संधी दिली त्याबद्दल आपले आभार मानतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद साहेब. आदरणीय महाराष्ट्राचे.